पाण्यासाठी गावकरी महिलांचा जिल्हा परिषदेवर घागर मोर्चा. महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनचं काम रखडल्यानं जामडोह गावातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. पाणीच मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी जिल्हा परिषदेवर घागर मोर्चा काढून जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर घागरीचं तोरण लटकून पाणी टंचाई विरोधात महिलांनी आंदोलन केले. पाणी उपलब्ध करून द्या, अन्यथा जिल्हा परिषदेमध्ये ठिय्या आंदोलन करू असा इशारा संतप्त झालेल्या महिलांनी पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता यांना दिलाय.
मागणीसाठी आले इथे?
मी पाण्यासाठी आली जामडो गावातून. माझं म्हणणं एकच आहे, आम्ही दिनभर मजुरी करायची का पाणी भरायचं? पण पाणी भरूनच आम्ही विहिरीचं डोक्याचं काही पण तर भरायचं. आमच्या गावाला पाणी का नाही आहे? विहिरीलाही पाणी नाही आहे. बोर खांद्याला दिली त्याला त्याचं पण आम्हाला नाही आहे. आमच्या गावाचा सरपंच उपस्थित राहतो, त्याला हमेशा जाऊन आम्ही बायांनी त्याला बोलायचं कर्तव्य करतो, पण तो धमकी दाखवतो, त्याला मारण्याची यवतमाळमध्ये उभं राहायची अशी धमकी सांगतात का उभं राहू शकत नाही तू, असं का बा, असं असं काहून अत्याचार करत आहे? म्हणून मी त्याच्यासाठी पाण्याला जामडो गावाला पाणी नाही म्हणून मी त्याच्यासाठी मी मागणी करत आहे का पाणी आमच्या जामडो गावाला आलंच पाहिजे. एखाद्याचं जीवदान बी गेलं तरी चालेल, तरी पण पाणी आमच्या गावाला जामडोला पाहिजे.
काय नाव तुमचं?
सुनंदा महापुरे.
माझ्या अशी एकच मागणी आहे, माझ्या गावाला कोणत्या हलतीत पाणी पाजा, अन्यथा पाणी नाही पोचलं हे तर छोटंसं आंदोलन आहे. यानंतर घांगर आंदोलन त्या गेटवर आहे आणि जर का माझ्या गावात पाणी नाही आलं तर मला वाटते शासनाचं लक्ष जेव्हाच जाईन, या खांद्याचा प्राण जाईन. मी आत्मदहनाचा इशारा देतो माझ्या गावात जर पाणी नाही आलं तर.